नव्या पिढीत मूर्तिकार घडावेत, मूर्तिकला जोपासली जावी या उद्देशानं बदलापूरमध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी शाडू मातीच्या गणेश मूर्ती बनवण्याचं प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात 500हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. बदलापूरच्या श्री गणेश मूर्तिकार सेवा संस्था या मूर्तिकारांच्या संघटनेच्या वतीनं गांधी चौकातील मराठी शाळेत या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सांस्कृतिक नगरी अशी ओळख असलेल्या बदलापूर शहरात विविध सेवाभावी संस्थांमार्फत समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. बदलापूरच्या श्री गणेश मूर्तिकार या मूर्तिकारांच्या संघटनेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेश मूर्ती प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. गांधी चौकातल्या मराठी शाळेत आयोजित करण्यात आलेल्या शिबिरात 500हून अधिक विद्यार्थ्यांना संघटनेच्या 41 मूर्तिकारांनी शाडूच्या गणेश मूर्ती बनवण्याचं प्रशिक्षण दिलं. अत्यंत कमी वेळात या मुलांनी गणपती बाप्पाच्या रेखीव मूर्ती साकारल्या. यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रे, माजी नगरसेवक श्रीधर पाटील यांनी भेट देत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं आणि त्यांच्या कलेचं कौतुकही केलं. विद्यार्थ्यांना मूर्तिकलेची आवड लागावी आणि भविष्यात शाडू मातीपासून गणेश मूर्ती तयार करणारे अधिकाधिक मूर्तिकार तयार व्हावेत या हेतूनं हे शिबिर आयोजित करण्यात आल्याची माहिती अध्यक्ष उल्हास अमोणे यांनी दिली आहे.
ही गणेश सेवा संघ हा कुळगावमधला रजिस्टर सेवा संस्था संघ आहे आणि ह्या संस्थेचा मी अध्यक्ष आहे. आणि ह्या संस्थेमध्ये एकूण 41 आमचे सर्व मूर्तिकार सेवा संघामध्ये सामील आहोत, सदस्य आहेत. ह्याचा उद्देश आम्हाला एकच आहे का हा जे आहेत आता आम्ही विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देतो, प्रशिक्षण देतो, का त्यांना एक काहीतरी चालना मिळायला पाहिजे. ही चालना मिळण्यासाठी आमचं हे प्रशिक्षण शिबिर आम्ही भरवलेलं आहे.
badlapur मूर्तिकार सेवा संघ यांच्यातर्फे शांडूच्या मूर्ती बनवण्याचं प्रशिक्षण बदलापूरमध्ये होतकरू विद्यार्थी आहेत त्यांना देण्यात आले. सर्व गणपती असोसिएशनची जी टीम आहे त्यांचे प्रशिक्षक आणि मूर्ती कशी बनावी, आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशभरामध्ये ज्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती बनवत असतात, पण इकडचे जे गणपती मूर्ती कलाकार आहेत यांनी चांगले चांगले कलाकार आणि चांगले चांगले या व्यवसायात विद्यार्थी वळले पाहिजे. यासाठी प्रत्येक वर्षी शांडूचे मूर्ती बनवण्याचं प्रशिक्षण सर्व विद्यार्थ्यांना देत असतात. मी नक्कीच सांगेन की यातले चांगले मूर्तिकार आपल्या badlapur शहरातनं घडतील अशी मला अपेक्षा आहे.
पर्यावरण विषयक सामाजिक जाणीव लक्षात घेऊन कुळगाव बदलापूर मूर्तिकार संघाच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शाडूच्या मूर्ती बनवण्याचं प्रशिक्षण या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी सुरू आहे.
मला वाटतं शेकडो विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. हा सहभाग हा ऐच्छिक स्वरूपाचा आहे. याच्यामुळे निश्चितच नागरिकांच्या मध्ये कुठेतरी पर्यावरण विषयक एक जाणीव एक विकसित होईल आणि याही पुढे हे जे विद्यार्थी आहेत ते निश्चितपणे चांगले मूर्तिकार सुद्धा होतील. शाडूच्या चांगल्या चांगल्या सुंदर सुंदर मूर्ती त्यांनी बनवलेल्या आहेत, पण त्याच्यासोबत ते एक प्रकारचं दूत म्हणून काम करतील, एक ब्रँड अँबॅसेडर, पर्यावरणाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून हे काम करतील आणि आपापल्या घरी आपापल्या विभागात ते एक जाणीव निर्माण करून देतील, जागरूकता निर्माण करतील.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.